आपण पाहत आहात शिव भिम क्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे पुतळा चौक जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ नेते विश्वनाथ गवारे अण्णा यांची एकमताने निवड. परभणी आज दिनांक सव्वीस जून रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात झालेल्या एका बैठकीमध्ये सर्व अनुमते एकमताने विश्वनाथ गवारे यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी यशवंत मकरंद, संजीव आडागळे, नितीन सावंत, कॉम्रेड गोरे, अशोक कांबळे, दिलीप बनकर, अमर गालफाडे, शेख परवेज, शेख अझर यांच्यासह विविध सामाजिक संघटना यांनी निवड झाल्याबद्दल विश्वनाथ गवारे यांना शुभेच्छा दिल्या असून मोठ्या प्रमाणात प्रेरणा महोत्सव राबविण्यात येणार असल्याची माहिती यावेळी विश्वनाथ गवारे यांनी दिली आहे.
शाहू महाराजाची जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्तानंच आज आपण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या शेजारी शाहू महाराजाची प्रतिमा ठेवून आपण त्यांना इथं अभिवादन केलेलं आहे. आणि त्यातच एक ऑगस्टला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंतीसुद्धा आहे. त्या जयंतीच्या निमित्तानं सुद्धा आपण इथं ही कार्यकारिणी घोषित केली आणि त्या कार्यकारिणीच्या माध्यमातून जी माझ्यावर जिम्मेदारी टाकली अध्यक्षपदाची, त्याबद्दल मी सर्व आपल्या <coughs> कमिटीचे आभार मानतो. आणि अठरा जुलैला अण्णाभाऊ साठेची जी पुण्यतिथी आहे, त्या पुण्यतिथीचा जो कार्यक्रम ते सुद्धा आपल्याला अठरा जुलैला साजरा करायचा आहे. आणि एक ऑगस्टला अण्णाभाऊ साठेची जयंती साजरी करत असताना दोन दिवसाची आपण जयंती साजरी करणार आहोत. एक तर एकतीस जुलैला रात्री अण्णाभाऊ साठेच्या पुतळ्यापाशी आपण कार्यक्रम घेणार आहोत आणि सकाळी अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करणार आहोत. त्याबद्दल आपण सगळे इथं जमलो. सर्वांना ही जिम्मेदारी <coughs> माझ्या. <coughs>